महाविकास आघाडी लोकसभेप्रमाणे संयुक्तरित्या विधानसभा निवडणुका लढवणार आहे आणि त्याचबरोबर त्या त्या ठिकाणी त्या त्या पक्षाचे विजयी होऊ शकणारेच उमेदवार देणार असल्याचं पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलंय. तर महाविकास आघाडी म्हणूनच विधानसभा निवडणुकांना सामोरं जाणार असल्याचं उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी म्हटलेलं आहे. प्राथमिक बैठक झाली असून टप्प्याटप्प्यानं पुढील रणनीती ठरवण्यात येईल असं देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद mumbai तील YB centre इथं पार पडली. त्यावेळी उद्धव ठाकरे, शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण यांनी ही माहिती दिली आहे.
आणि त्यानंतर पहिल्यांदाच आपण या ठिकाणी.
की आमची एक प्राथमिक बैठक, अगदी प्राथमिक बैठक आपल्या समोर येण्याआधी झालेली आहे आणि येणारी विधानसभा सुद्धा जे जे लोक आमच्या सोबत आहेत, महाविकास आघाडी म्हणून आम्ही तीन पक्ष तर आहोतच, पण इतर घटक पक्ष सुद्धा आणि सामाजिक संघटना सुद्धा यांच्या सोबतीला त्यांना सोबत घेऊनच आम्ही लढणार आहोत.
तिन्ही पक्षाच्या नेत्यांची एक प्राथमिक बैठक विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमची झालेली आहे, म्हटलं तरी काही सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर आम्ही विधानसभेच्या दृष्टीने जे काही निर्णय घ्यायचे असतील ते घेणार आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की ही विधानसभेची निवडणूक अशाच प्रकारचं आघाडी, जनसंघटना, महाविकास आघाडी सगळे ज्या प्रकारे मी लोकसभेची निवडणूक लढली त्याच प्रकारे त्याच ताकदीनं किंबहुना त्याच्यापेक्षाही अधिक ताकदीनं आम्ही विधानसभेची निवडणूक लढणार आहे.